कर्ण खरा कोण होता? दाजी पणशीकर. प्रकरण 12. जातीयतेचा अजब शोध. आजवर कर्णाने सातत्याने स्वतःची अक्कलहुशारी चालवून दुर्योधनाला सतत चिथावणी देऊन कौरव पांडव यांच्यातला द्वेष सदैव भडकत ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. पांडवांचा काटा काढण्यासाठी कर्णाने कोणत्याही सुक्तासुक्त मार्गाचा अवलंब करण्याचा सल्ला दुर्योधनाला देऊन कर्णानेच सर्वनाशक महायुद्धाचा भयावह काळ ओढवून घेतला आहे. पश्चात्तापाची क्षणिक लहर म्हणून जरी विचार केला तरी स्वतः कर्णानेच या दुष्कृत्याची जबाबदारी स्वमुखानेच स्वतःकडे घेतली आहे. आणि हे सर्व करून सवरून पुन्हा तो स्वतःला निरपराध निर्दोष म्हणण्याइतका निर्लज्जही आहे. मनाने मुरदाड माणसानेच कर्णासारखी सर्वनाशक कृत्ये करून सवरून पुन्हा हात झाडून मोकळीही होऊ शकतात. परंतु शब्दांची कसरत करण्याचे दिवस संपले आणि खरोखरच महायुद्ध उंबरठ्यावर येऊन ठेपले. उभय पक्षांचे सेनापतीही निवडले गेले. त्यावेळी मात्र भीष्म अधिक गंभीर होत आहेत. संपूर्ण क्षत्रियांची एक पिढी शस्त्र परजून समोरासमोर उभी राहिल्यावर यातून कोणते भीषण भवितव्य निष्पन्न होणार याची पितामहांना निश्चितच जाणीव होऊन चुकली आणि म्हणूनच ते यावेळी अत्यंत कठोरपणे कर्णाला बजावत आहेत. कर्ण, फार झालं आता. केवळ तुझ्यामुळेच हा भयानक व अनर्थावह काळ आता आवासून उभा राहिला आहे. यापूर्वीच्या तुझ्या कृष्णलीलांनीच हा दुर्योधन आमच्यासारख्या जाणत्यांचे वृद्धांचे जुमानेनासा झाला. तुझ्यामुळेच दुर्योधन पांडवांचा दीर्घद्वेषी झाला आणि आता युद्धाला तोंड लागणार आहे. कर्णा, आता तुला मागे राहून चालणार नाही. आतापर्यंत तू केवळ वल्गनाच करीत होतास. आता मात्र त्याच खऱ्या करून दाखवण्याची वेळ आली आहे. तेव्हा सावधान. तुझ्यातील काय असेल ते पौरुष आता पुरुष होऊनच दाखव. म्हणून आतापर्यंत तू आरुळी ठोकलीस. आता सिद्ध हो आणि उचल हा प्रचंड भार. इतकी निर्वाणीची भाषा वापरल्यानंतर पुढे भीष्म म्हणतात, अर्जुनाशी लढून जिवंत रहा. अर्जुनाशी लढून जिवंत रहा. दुर्बुद्धे कर्णा, तू ज्याच्याशी स्पर्धा करीत असतोस त्या अर्जुनाशी संग्रामात युद्ध कर. तुला या युद्धातून जिवंत सुटलेला पाहण्याची माझी इच्छा आहे. ज्या अर्थी या अर्जुनाबरोबर कर्णाचे युद्ध सुरू झाल्यावर तो अर्जुनाच्या हातून जिवंत सुटलेला पाहण्याची इच्छा भीष्म व्यक्त करतात, त्या अर्थी अर्जुनाच्या हातून कर्ण जिवंत सुटणारच नाही अशी भीष्माची बालंबाल खात्रीच ते या ठिकाणी व्यक्त करीत आहेत. मला वाटतं यापेक्षा कर्णाच्या पराक्रमावर अधिक भाष्य करण्याची गरज नसावी. भीष्माने कर्णाची इतकी भडक शब्दात पूजा बांधल्यावर दुर्योधनाने थोडी तरी कर्णाची बाजू घ्यायला हवी होती. एरवी धृतराष्ट्राच्या अधिकारात ढवळाढवळ करून स्वतःला पटेल तेच हट्टाग्रहाने करणारा दुर्योधन यावेळी मात्र एका शब्दानेही आपल्या अंतरंग मित्राची कर्णाची बाजू घेऊन भीष्माचा निषेधही करीत नाही, हे जरा चमत्कारिकच वाटते. काय वाटेल ते झाले तरी दुर्योधनाने कर्णाची बाजू घेऊन कर्णाच्या दोषांवर पांघरून घालायलाच हवे होते असेच कोणीही म्हणेल. ते तर राहिलं बाजूलाच, उलट दुर्योधन भीष्मांनीच शांत व्हावे, त्यांनी मनात राग धरू नये म्हणून भीष्मांनीच आर्जव करीत आहेत. म्हणून भीष्मांचीच आर्जवे करीत आहेत. झाल्या घटना त्यांनी विसराव्यात म्हणून तो पितामहांना विनंती करीत आहे. गांगेय भीष्मा, आपण माझ्याकडे पाहावे. आपण फार मोठ्या कार्याचा भार उचलला आहे. आता फक्त माझ्या नितांत कल्याणाचेच आपण एकाग्र मनाने चिंतन करावे. आपण दोघेही माझी मोठी कामगिरी कराल असा मला विश्वास आहे. याचा अर्थ माझ्याकडे पहा आणि कर्णाचे अपराध पोटात घाला असेच दुर्योधन भीष्माला सुचवित आहे. वास्तविक दुर्योधनाने कर्णाबद्दल भीष्मांना असे म्हणणे कर्णाची केवढी नामुष्की आहे. प्रत्यक्ष कर्णाच्या शत्रूने देखील कर्णाचा त्याच्या तोंडावर इतका दारुण अपमान केला नसेल इतका अपमान दुर्योधनच स्वतः करीत आहे. दुर्योधनाच्या या कचखाऊ धोरणाने वस्तुतः कर्णाने दुर्योधनाची चांगलीच हजेरी घ्यायला हवी होती. भीष्म मरेपर्यंत आपण शस्त्र हाती घेणार नाही व ते मेल्यानंतरच शस्त्र हाती घेईन असे म्हणणाऱ्या असे म्हणणाऱ्या कर्णाने स्वतःहून पुढाकार घेऊन कौरवांच्या सैन्याची धुरा सांभाळण्यासाठी पुढे यायला हवे होते. आपण मेल्यावरच भीष्माने लढावे, आधी मीच लढेन व नंतरच भीष्म लढेल, असेच वस्तुतः कर्णाने आपण पूर्वी केलेल्या पांडवांच्या पराभवाच्या प्रतिज्ञा स्मरून दुर्योधनाला ठणकावून सांगायला पाहिजे होते. अनायासे आलेली संधी साधून कर्णाने आपल्यातील शौर्य, धनुर्विद्येतील नैपुण्य दाखवून आपले शब्द खरे करून दाखवायलाच पाहिजे होते. नाहीतरी भीष्मानी कर्ण आधी लढणार असेल तर मी नंतर लढेन असे म्हटले होते. त्याचा फायदा घेऊन त्याने मित्राला, दुर्योधनाला, भीष्माला सेनापतीपदावरून दूर करायला भाग पाडायला हवे होते. पण कर्णासारखी तत्वच्युत, शीलभ्रष्ट आणि अंगदेशाच्या मोबदल्यात विकली गेलेली माणसे आपला स्वाभिमान कधीच सांभाळू शकत नाहीत. दुष्टकृत्याच्या सिद्धीसाठी वाममार्गाचा अवलंब करण्यासाठी वेळी अवेळी दुर्योधनावर आपल्या दुष्टबुद्धीने दबाव आणणारा नादान कर्ण भीष्मासारख्या निष्कलंक चारित्र्याच्या हिमालयीन कर्तृत्वासमोर आणि एकदाच मुखावाटे गेलेल्या शब्दसिद्धीसाठी भीष्मासारख्या अतुलनीय शब्दप्रभूसमोर तर नेहमीच कपदार्थ ठरत असतो. सूर्याशी स्पर्धा जरूर करावी, पण सूर्यतेज अंगी आले म्हणजे सूर्यावर थुंकण्याचीही पात्रता अंगी आली असा जर कोणी समज करून घेईल तर त्याची कर्णासारखीच फटफजिती झाल्याशिवाय राहणार नाही. कर्णासारख्या स्पर्धाळू मत्सरी माणसाचा पराभव त्यांच्या वर्तनानेच जेवढा होतो तेवढा दारुण आणि शोचनीय पराभव प्रत्यक्ष त्याचा पिढीजात शत्रू ही करू शकत नाही, एवढाच या प्रसंगाचा अर्थ. व्यासपर्वातील असत्य. भीष्मानी कर्णाला अर्धरथी म्हटल्यामुळेच 5000 वर्षापूर्वी कर्ण भीष्मावर भडकला आणि आज 20व्या शतकात कर्णाची कणव येऊन श्रीमती दुर्गाबाई भागवत या प्रकरणी भीष्मांनाच दोष देऊन मोकळ्या झाल्या आहेत. श्रीमती भागवत यांनी महाभारतावर व्यासपर्व नामे ललितरम्य भाषाशैलीत एक पुस्तक लिहिले आहे. त्या पुस्तकात वरील घटनेबद्दल त्या पृष्ठ 64 वर असे लिहितात की, सूतपुत्र महारथी होऊ शकत नाही. अंगदेशाचा राजा केले तरी सारथ्याचे पोर अर्ध्या रथाचे वाटेकरी. भीष्माच्या तोंडाने गतानुगतिक जातीय परंपराच बोलत होती. हे विधान जो वाचक वाचील त्याचा काय समज होईल? श्रीमती दुर्गाबाई भागवतांसारखी सर्वमान्य विदुषी जेव्हा भारतासारख्या प्राचीन ग्रंथावर काही लिहील त्यावेळी ती विदुषी जे सत्य असेल तेच गृहीत धरून लिहील, अन्यथा लिहिणारच नाही असा जर वाचकाचा ग्रह झाला तर व तत्कालीन समाजाबद्दल किंवा भीष्मासारख्या थोर व कर्तृत्वसंपन्न ऐतिहासिक राष्ट्रपुरुषाबद्दल त्या वाचकाच्या मनात किंतु निर्माण झाला तर त्यात वाचकाचा काय दोष? बरे, सत्याचा विपर्यास करून व कर्णासारख्या क्षुद्र नराधमाबद्दल आजच्या वाचकाच्या मनात कणव उत्पन्न करून सहानुभाव ओलावा निर्माण करून काय साधले श्रीमती दुर्गाबाईंनी? त्या ऐतिहासिक काळात भीष्म काय किंवा कर्ण काय, कोणाचेही गुण आणि दोषाचेही आणि कोणाचेही दोष लपविलेले नाहीत. प्रत्येक माणूस हा गुणदोषांनीच युक्त असतो अशीच महाभारतकारांची धारणा आहे. कर्णासारख्या पराकोटीच्या दुष्ट माणसातील गुण वर्णन करायचे असतील तर कोणाची आडकाठी नाही, परंतु कर्णाच्या दोषांवर पांघरूण तर घालायचे, नसलेले गुण त्याच्या अंगी चिकटवायचे, त्याला सद्गुणी करताना त्याच्या परिसरातील थोरांना नावे ठेवायची आणि आपल्याला काही वेगळीच व्यक्तिरेखा कळली, तीही महाभारताच्या अभ्यासावरूनच कळली. हा सर्व थाट कशासाठी? कर्णाला अर्धरथी म्हणताना भीष्माने वापरलेले सर्व शब्द कळावेत म्हणून आम्ही ते मुळातूनच उद्धृत केलेले आहेत. त्या भीष्माच्या बोलण्यात सूतपुत्र अशा अर्थाचा एक तरी शब्द भीष्मानी वापरला आहे का? कर्ण जातीबाह्य असल्यामुळेच तो अंगराज असूनही महारथी होऊ शकत नाही असे जे भीष्माचे मत म्हणून श्रीमती दुर्गाबाईंनी व्यक्त केले आहे ते कशाच्या आधारावर? भीष्माच्या भीष्माच्या मुखाने जातीय परंपराच जर बोलत होती असे म्हणायचे असेल तर कर्णाची जात काढायला भीष्मांना यापूर्वी कोणी नको का म्हटले होते? इतका जर कडवा जातीभेद त्या काळी होता असं विधान करायचं झालं तर दुर्योधनाने कर्णाला अंगदेशाचे राज्य देतेवेळीच भीष्मांनी दुर्योधनाला विरोध करायला हवा होता किंवा राजमंडळीतील कर्ण हा एक मंत्री करताना भीष्मांनी दुर्योधनाला आक्षेप घ्यायला हवा होता. उलट भीष्मच कर्णाला मंत्री, नेता, बंधू अशी विशेषणे वापरीत आहेत. याचा अर्थ काय? बरे, ही जातीय परंपरा असणारा त्यावेळचा समाज होता असे जर म्हणायचे झाले तर भीष्म द्रोणांच्या नंतर त्याच समाजाने कर्णाला उरलेल्या कौरव सैन्याचे सेनापती का केले? वस्तुतः त्या सूतपुत्र कर्णाला बहिष्कृत ठेवायला हवे होते, पण तसे त्यावेळच्या समाजाने केलेले नाही. किंबहुना कृपाचार्य, अश्वत्थामा यांच्यासारखे योद्धे असताना आणि कृपाचार्यांची जुनी कारकीर्द लक्षात घेता त्यांनाच सेनापती केले असते तर ते गैरही ठरले नसते. परंतु सर्व सैन्याचे नेतृत्व करण्याच्या दृष्टीने आवश्यक असणारी गुणवत्ता कृपाचार्य, अश्वत्थामा यांच्यापेक्षा कर्णाजवळ अधिक होती आणि तेवढीच लक्षात घेऊन त्याला सेनापती केले गेले. उपेक्षितांच्या अंतरंगावर प्रकाशझोत टाकायचा असेल तर तो किमान पक्षी सत्याला तरी धरून असावा. दडवून ठेवल्यानंतर दडविले जाते ते सत्य नसतेच, इतकाच याचा अर्थ. वाचकांनी केवळ नावावर जाऊन पुस्तके न वाचता ती अधिक साक्षेपाने वाचायला हवीत, अधिक काळजीपूर्वक हाताळायला हवीत. भीष्म क्षत्रिय असल्यामुळे त्यांनी सूतपुत्र कर्णाला तो पात्र असूनही त्याला जातीद्वेषामुळे अर्धरथी म्हटले, असा समज श्रीमती दुर्गाबाईंच्या विधानामुळे होण्याचा दाट शक्यता आहे. नव्हे, तसा दृढ समज अनेकांचा झालाही आहे. संजय उवाच. संजय हा तर सूत म्हणून म्हणूनच प्रसिद्ध आहे. महायुद्धाचे वार्तापत्र धृतराष्ट्राला निवेदन करणारा, प्रसंगविशेषी आपले मत निर्भीडपणे सांगणारा संजय हा एक धृतराष्ट्राचा सल्लागार आहे. त्याचे तरी कर्णाबद्दल अनुकूल मत होते का? वास्तविक सूत संजयाचे मत कर्णाबद्दल अत्यंत अनुकूल असायला हवे होते, परंतु महाभारत तसे सांगत नाही. कौरवकुलावर ओढवलेल्या सर्वनाशाचे खापर कर्णाच्या माथी भीष्मांनी मारले आहे. कौरवांच्या सैन्यातील रथी अतिरथींची गणना झाल्यावर दुर्योधनाने पांडवांच्या सैन्यातील रथी अतिरथींची सविस्तर माहिती भीष्मांना विचारली. ती माहिती देत असताना भीष्म दुर्योधनाला म्हणतात, द्यूतप्रसंगाच्या वेळी द्रौपदीचा छळ आणि तुम्ही व कर्णाने वापरलेली कठोर भाषा स्मरून ते पांडव युद्धात प्रलयंकार रुद्रासारखा तुमचा संहार करतील. याच घटनेचा उल्लेख पुढे द्रोणापर्यंत संजय धृतराष्ट्राजवळ करीत आहे. त्याही वेळी संजय कर्णाला दोष देत आहे. द्यूतसभेत सर्व कौरव, पांडव, द्रोणाचार्य यांच्या व राजा तुझ्याही डोळ्यांदेखत कर्ण जे अत्यंत हीनपणे व कठोर वाणीने सर्व पांडव मेले व ते नरकात गेले, तू आता दुसरा नवरा कर असे द्रौपदीला बोलला, त्याचेच प्रायश्चित्त घेण्याची वेळ आता येऊन ठेपली आहे. द्रौपदीला सभेत आणून तिला जे कठोर शब्द तुझ्या पुत्रांनी उच्चारले व पांडवांचा क्रोध भडकविला, तो उफाळलेला क्रोध 13 वर्षे आवरून धरल्यावर राजा, आता तो संतप्त भीष्म त्या क्रोधाला अधिकच स्वैरपणे भडकू देईल आणि त्या क्रोधाग्नीत तुझ्या पुत्रांचा अंत होईल. संजयाचे उद्गार देण्याचा उद्देश एवढाच आहे की प्रत्यक्ष सूत संजय हाही कर्णाच्या हीनवृत्तीचा उघड निषेध धृतराष्ट्राजवळ करण्यास जराही संकोच करीत नाही. याचा अर्थच हा आहे की केवळ तत्कालीन भीष्मादी क्षत्रियच नव्हे तर कोणत्याही जातीतील किंबहुना सूतकुलोत्पन्न संजय हा सुद्धा सूतपुत्र कर्णाबद्दल आदराचे उद्गार काढू शकला नाही. कर्णाच्या दुष्टलीलाच इतक्या भयानक आहेत की तत्कालीन समाजातील कोणाही विचारवंताच्या मनात कर्णाने आपल्या हीन आणि क्षुद्र वृत्तीने सतत घृणाच निर्माण केली आहे. कर्णाला अर्धरथी म्हणताना भीष्माच्या मनात कोणतीही जातीय तेढ वा आकस नव्हता, जातीय द्वेष नव्हता, तर कर्णाची भीषण वस्तुस्थितीच त्यांना अधिक स्पष्ट करावयाची होती. भीष्माने केलेल्या वर्णनामुळे अत्यंत संतापून कर्ण जे भीष्मांना अद्दातद्दा बोलला आहे ते मात्र कर्ण आपल्या स्वभावावर जाऊन बोलला आहे हे मात्र निश्चित. प्रकरण 12 जातीयतेचा अजब शोध येथे समाप्त. कर्ण खरा कोण होता? दाजी पणशीकर.